अ, नमस्कार मित्रांनो, मी Dipu Munde तुमचं सर्व स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे आई एकवीरा या केसरी मैदानामध्ये. इथे कोणकोणती नंदी आले ते तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो, तोपर्यंत फाटी बघा, अ, लांब पल्ल्याची फाटी आहे आणि थोडीफार इथे चढ आहे मैदानामध्ये. आणि ते समोरच तुम्ही बघू शकता पंढरी जगन्नाथ शेठ फडके यांचं इथं बॅनर देखील लागलेलं आहे, दादा सरकार. मित्रांनो, अ, कोणकोणते नंदी आले आहेत ते तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, समोरच बघूया तुम्ही सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा देखील मैदानामध्ये आलेला आहे. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल, त्यातच छोटा भाऊ सिकंदर हा देखील मैदानामध्ये आलेला आहे. का दादा?
नमस्कार.
दादा, आज भरपूर दिवसानंतर मैदानामध्ये भेट झाली. अ, अ, कसं काय आजचं नियोजन बागडचा?
हो हो, बऱ्याच दिवसातून. आज जयेशदादांनीच नियोजन केलं आहे, जयेशदादा पाटील सोन्यावर.
हां का?
हां, आणि त्यांच्यासाठीच तो त्यांच्या नावानेच पळतो ना बागड.
हां दादा, जयंत वगैरे येणार आहे की नाही?
हो, येणार आहेत.
येणार आहे का?
हां,
दादा, बागडला काय झालं होता? नक- म- मैदानामध्ये दिसत नव्हतं नक्की.
बागड आजारी होता खूप, एक महिनाभर आजारी होता.
हां हां का?
पहिल्यांदा आजारानंतर आज पहिल्यांदा झाला आहे मैदानात.
मी पहिलाच मैदान आजचा.
हो हो.
अ, कोणासोबत पळणार आहे आज?
आज आ, तो लहान भाऊ आहे आकाश, त्याचा भुंगा बैल आहे.
हां का?
हां, बेचाळीस बेचाळीस गटामध्ये दोन नंबर तासात.
कोणत्या गटामध्ये आता? हां का? ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
Okay, thank you.
का मित्रा, अ, आज कोणकोणते नंदी आणल्यात?
हा, बोला ना. आज आणलाय बागड पन्नास पन्नास आणि भुंगा.
हां हां. अ, कसं काय नियोजन?
कसं नाही, घरची गाडी पळणार आज.
घरची गाडी बनवणार आहे का?
हां.
अ, कोणत्या गटामध्ये काय?
गट क्रमांक किती आहे? पंचेचाळीस.
पंचेचाळीसमध्ये. हां, ठीक आहे.
बेचाळीस, दुसरा तास.
नमस्कार मित्रांनो, समोर बघा तुम्ही पन्नास पन्नास नंबरचा बागड हा देखील मैदानामध्ये आलेला आहे.
नमस्कार, माझं नाव सूरज संजय धनावडे, पेन मांगरूळ.
दादा, तुमचं नाव सांगा ना. अ, कुठून आले आपण? अ, आपल्या नंदीचं काय काय नाव आहेत?
ह्याचा ओम, त्याचा हरण्या.
अ, कसं काय यांचं नियोजन?
नियोजन अं, आता याला वासरूच आहे आणि त्याला बैल आहे.
हं.
बैलाची गाडी बैलासारखी पळल, वासराची वासरात.
हं. अ, कोणत्या गटामध्ये काही चिठ्ठी वगैरे निघले?
अं, बैलाची निघाले पन्नास नंबर गटला आहे आणि अं, नऊ नंबर तास, म्हणजे ते वा बैलाची गाडी कडनी आहे आणि वासराची मध्ये आहे चौतीस नंबरला.
हां हां. हं. अ, कसं काय आपले वासरू आणि बैलाचं कसं काय पलन आहे, जर थोडक्यात सांगा ना.
वास वासरू दोन्ही खांदी पब्लिक आहे, वासराचा काही प्रश्न नाही.
हां.
बैल फक्त आमचा एक उजव्या खांदीच आहे आणि बैलाला कडनी गाडी आली.
हं.
बघू आता, नियोजन तर चांगलं आहे.
अ,
बघू आता पुढं चांगल्या गाड्या आहेत, मैदान पण मोठं आहे बोलल्यावर गाड्या पण चांगल्या असतील, टफ फाईट होईल.
अ,
बाकी काय, thank you.
अ, तर तुम्हाला शुभेच्छा. नमस्कार मित्रा, अ, कुठून आले तुम्ही?
नमस्कार. छत्रपती संभाजीनगर.
अ, एवढ्या लांबनं किती वाजता आले?
सकाळ रात्री बारा वाजता आलतो. इथं होतो म म- मुळशीत.
मुळशीमध्ये होते का?
हो
बैलावरती भरपूर गटाचे आणि सेमीचे हे दिसतात, कसं काय ते कारकिर्दी असं सांगा ना.
हो. आत्ता आग्रेवाडीला फायनलला राहिला बैल.
हां का?
दोन नंबर केला तिथं बैलाला.
अ, कोणामध्ये गेला?
ते याच्या बाजूचाच बैल आहे आमचा मिल्खा म्हणून.
हा का, म्हणजे घरचीच गाडी एक प्रकारे.
हो. हो, घरचीच गाडी आमची संभाजीनगरकडली.
अं, मग कसं काय आजचे आज पण तोच नियोजन आहे का?
नाही, आज मुळशीतला बैल आहे त्याला.
मग मुळशीतलं बैल आहे.
हो.
अं, कितव्या गटामध्ये गाडी निघले?
पंधरा गटात पाच नंबर तास.
हां का, म्हणजे लवकरच आहे.
हो, लवकर येतो.
अं, किती जाते आतापर्यंत?
हां, बिंदा द्या की.
अं, दाती किती आहे आता बैल? बिनदात आहे का?
हो, आधा द्या की.
ॲग्रेसिव्ह पण जास्त भरपूर आहे याच्यामध्ये.
हो.
अं, ठीक आहे, बेस्ट ऑफ तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, समोर बघा तुम्ही गुड्डूशेठ पटेल यांचा ओटॅक किंग विमान हा देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि बघूया आता कोणतं नियोजन आपण. अं, नमस्कार आदनान शेठ.
बोला.
अं, कसं काय आज विमानला आणल्या मैदानामध्ये, कसं काय नियोजन?
आज नियोजन आपल्याला सिकंदर पळणार आहे एक्याऐंशी एक्याऐंशी.
हां. अं, कसं काय नियोजन झाला?
नियोजन असं झाला का जवळच आहे आपला, चला बोलू बघू तीन फेऱ्याला पळून.
हां. अं, सध्या आली मुंबईमध्ये चर्चेमध्ये असे नंदी विमानचं आवर्जून नाव घेतलं जातं, काय सांगाल त्याबद्दल?
मुंबईला आपला बैल टॉपलाच पळतो आणि एक नंबरलाच पळतो आपला बैल.
हम्म. मग आज कसं काय, काय अपेक्षा आता आपल्याला आपल्याला?
आता अपेक्षा आहे, बघू घेती जाऊ नाही ते फायनल आज.
हां ना, ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा आता.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, दादा कुठून आले तुम्ही?
पेन वरनं पेन कामारले.
अ, अ, आपले काय नंदीचं नाव आहे?
बाजी.
अ, कसं काय आजचं नियोजन झालं मैदानाचा?
अं, आजचा नियोजन पुण्यामधला बैल आहे.
हां का, कोणत्या गटामध्ये गाडी निघली गाडी?
आपली आठव्या गटात सहाव सहावा तास.
आठ. हां का, तर आतापर्यंत कसा काय माझा प्रवास झाला?
बाजीचा प्रवास म्हणजे आता नाराज नाही कधी केला बैलाने.
हां का, अ, कोणत्या गांधी बोलतो काही?
डावी डाव्या खांदी.
पब्लिकच्या.
हा, पब्लिकने.
ठीक आहे, तुम्हाला बेस्ट ऑफ लक दादा.
नमस्कार.
अ, दादा काय ना तुमचं?
अजित भोईर, डेरवली पनवेल.
आणि आपल्या नंदीचं नाव?
सुंदर.
अ, एकदम सुंदरच आहे.
<laughs>
अ, कसं काय आजचं नियोजन मैदानाचा?
नियोजन जरा अचानकच झालं आहे.
हां.
आमचा जय ड्रायव्हर आहे कडाव मानकिवलीचा, त्याने नियोजन केलं आहे.
हं.
तर तो आम्हाला बैल घेऊन यायला आणि बैल घेऊन इथं पोचलो आम्ही.
अ, कोणत्या नंदीमध्ये पळणार आहे काय?
अं, राणा आहे, कर्जतचा राणा.
हां का, कधी पहिले पहिल्या पहिल्यांदाच गाडी आहे?
नाही ना, पहिल्यांदाच पलते गाडी.
पहिल्यांदाच पळते.
हो.
अ, मग को कोणत्या गटामध्ये काय?
नवव्या नंबरमध्ये आहे, तास क्रमांक तीनला.
हां, ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा. नमस्कार मित्रा.
नमस्कार.
अ, कुठून आले तुम्ही?
न्यू पनवेलची सेक्टर सहा.
म्हणजे आपल्या इकडून आले पनवेल भागातून.
हो, पनवेल भागातून आलो.
अ, किती वाजता आले?
एक वाजता आलो रात्री.
अ, कसं काय आपल्या नंदीचं काय नाव आहे?
मग आपल्यावाल्याचं नाव आहे कॅप्टन कोरेश्वर.
अ, कसं काय नियोजन झाले?
नियोजन आहे, मोठंच नियोजन आहे.
मोठंच नियोजन आहे का?
हो.
अ, कोणत्या गटामध्ये नि- गाडी निघणे?
गटामध्ये थर्टी सिक्सच्या गटामध्ये अं, एक नंबर तासावर गाडी आहे.
हां. एक नंबर असावं लागले, म्हणजे पब्लिक निघेल.
पब्लिकला हो. त्याला हो, पब्लिक पण त्याला चांगली लागते.
हां.
पब्लिकला चांगला निघतो तो.
आतापर्यंत कुठे कुठे फायनल आले काय?
आता फायनल नाही, आता जरा मोठी एक शर्यत धरली होती कर्जत साईडला, ती पण झाली आहे.
हां. म्हणजे मुंबईमध्ये जास्त प्रवास आहे.
हो, मुंबईमध्ये जास्त प्रवास आहे.
हां.
इकडे खालतीच असतो तो मुंबई साईडला सर्व.
ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा.
Okay, thank you.
अ, कुठून आले आपण?
कर्जत.
अ, कसं काय आपले काय नंदीचं नाव आहे?
सुंदर आहे.
आणि तिकडून जा.
तिकडे
अ, कसं काय, कसं नियोजन झालं आजच्या मैदानाचा?
नियोजन घरचीच गाडी आपली.
हां का? तर कोणत्या तासामध्ये निघले काय?
कोणते असू दे, नव्वद तास.
नऊ तासमध्ये निघले का? अ, घरचीच गाडी पळवता का तुम्ही?
घरचीच गाडी.
अ, किती गोल झाले आपल्या इकडे आतापर्यंत?
आपल्याकडे आता भरपूर गुलाल झाले.
हां का? अ, ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
का आता दा कुठून आले?
नमस्कार. अ, कर्जत भालेवडी.
हां का? काय नाव आपला?
वैभव पाटील.
कसं काय आजचं नियोजन, कोणकोणते नंदी आणल्यात?
आज अ, भालेवडीकरांचा रंग आहे आणि हा विशुदादा बोराडे कडाव यांचा निशाण आहे.
हां. हां, म्हणजे हीच गाडी पळणार आहे का गाडी फोडून?
हीच गाडी पल पळणार आहे.
हां का? या आधी कधी पळाली गाडी?
नाही, ह्या आधी कधी पळालेला नाहीये. हा पहिले अ, घ- घाटावरती होता तेव्हा पळालेला आहे घाटाला वगैरे.
हां हां.
हा आपण दोन वर्षातून पहिल्यांदाच आणलेला आहे, म्हणजे गटाचा पहिलाच अ, पळणार आहे.
मैदान म्हणजे जवळ आहे त्यामुळे आणलं का?
हा पहिलाच मैदान. हा, जवळ आहे त्यामुळे. याच्या अगोदर आपला बैल अ, नाशिकमध्ये होता घोड्या बैलामध्ये.
हां का?
हा.
कोणत्या साईडनं पळतो काय?
हा बैल आपला उजव्या खांदी आतून बोलतो आणि बाहेरून पण बोलतो.
आणि हा?
हा आपण डाव्या खांदी टाकतो.
हां का? कोणत्या गटामध्ये गाडी निघली काय?
आज अ, तेराव्या गटामध्ये पाच नंबर फाटीला गाडी निघाली.
हां का?
हम्म.
ठीक आहे, तुम्हाला बेस्ट ऑफ दादा.
धन्यवाद.
का मामा?
नमस्कार.
मामा कुठून आलेत?
जालना.
जालन्यावरून का? कोणते कोणते नंदी आणलेत?
करण आणि मिल्खा.
हा मिल्का आणि तो करण का?
हम्म.
अं, कसं काय नियोजन झाले मैदानाचा?
चांगलं आहे माहिती.
अं, काय घरचीच गाडी पळवणार आहे की पहिऱ्यामध्ये पळवणार आहेत?
घरची जी.
घरचीच गाडी पळवणार आहे का?
हम्म.
अं, कोणत्या गटामध्ये निघले गाडी?
तेराव्या.
तेरा गटामध्ये निघले.
हम्म.
अं, ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा. नमस्कार मित्रा, काय नाव तुझं?
नमस्कार. कुणाल.
अं, कुठून आल्या?
पनवेल.
म्हणजे आपल्या इकडून आले बघ.
हां.
कोणकोणते नंदी आणले आज?
हा सर्जा आणि तो सर्जा.
अं, कसं काय नियोजन झाले, घरचीच गाडी का पेरेमध्ये आहे?
तेरामध्ये.
पेरेमध्ये आहेत. अं, कोणत्या गटामध्ये गाडी निघली काय?
काय तेवढं काही नियोजन माहिती नाही, येऊ झोपलाय नियोजन.
हां का? कधी आल्या?
रात्री झालं.
रात्री आल्यात.
हां.
अं, कसं काय आपल्या बैलांचा पलान कुठल्या इथनं पळतो काय?
काय आता एवढं पण माहिती नाही मला.
ठीक आहे, जातो, best of luck.
Thank you.